आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.
भाजप उमेदवाराच्या भावाकडून राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाच्या कार्यकर्त्याला मारहाण, पाल मतदारसंघात तणाव. पाल जिल्हा परिषद मतदारसंघात आज सकाळी घडलेल्या मारहाणीच्या घटनेमुळे परिसरात तणावाचं वातावरण निर्माण झालं. भाजप उमेदवाराच्या भावाने राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाच्या कार्यकर्त्याला मारहाण केल्याचा आरोप करण्यात आला. या घटनेनंतर उमरज पोलीस ठाण्यात मोठी गर्दी जमली होती. पाल जिल्हा परिषद मतदारसंघातील जंगलवाडी ते साखरवाडी रस्त्यादरम्यान आज सकाळी नऊ वाजण्याच्या सुमारास ही घटना घडली आहे. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे कार्यकर्ते बाळासाहेब साळुंखे चोरेकर यांना भाजप उमेदवार मदन काळभोर यांच्या भावाने मारहाण केल्याचा आरोप आहे. चोरे भागातील वाड वस्त्यांवर फिरायचं नाही असं म्हणत मारहाण केल्याचा दावा करण्यात आलेला आहे. या घटनेनंतर उमरज पोलीस ठाण्यात दोन्ही गटांचे कार्यकर्ते मोठ्या संख्येनं जमा झाले. परिस्थिती तणावपूर्ण झाल्याने पोलिसांना गर्दी पांगवण्यासाठी बळाचा वापर करावा लागला. मारहाणीनंतर जखमी बाळासाहेब साळुंखे चोरेकर यांनी उमरज पोलीस ठाण्यात धाव घेत तक्रार दाखल करण्याची प्रक्रिया सुरू केली आहे. या घटनेमुळे पाल परिसरात राजकीय वातावरण चांगलेच तापलेले आहे. प्रतिनिधी सकलेन मुलानी, कराड.
अं, जंगलवाडीला त्या पारायणाचा उद्या तिथं शुभारंभ आहे यासाठी मी तिथं गेलो होतो. ग्रामस्थांना तिथं मंडप घालण्याचे नियोजनाबाबत मी त्यांची चर्चा केली आणि तिथून चर्चा करून मी परत माघारी फिरलो. दरम्यानच्या जंगलवाडी साखरवाडीच्या मध्ये एक भैरवनाथ देवालय आहे. त्या देवालयाच्या पाठीमागच्या बाजूला जराच्या मागच्या बाजूला अं, लघवीसाठी उभा राहिलो आणि लघवी लघवीसाठी उभा राहिला असताना अं, साखरवाडी बाजूकडून अं, आत्ताचे जिल्हा परिषदेला जे भाजपचे उमेदवार उभे आहेत, अं, माधवराव उर्फ मदन अं, निवृत्ती काळभोर यांचे बंधू विश्वास निवृत्ती काळभोर हे अं, त्या त्या ठिकाणी आले. गाडीतनं पुढंच बसलेले होते, गाडीतनं उतरले आणि डायरेक्ट येऊन मला मारहाण करायला. मी जे बेसावध होतो, लघवीला उभा राहिला असताना बेसावध होतो, डायरेक्ट त्यांनी मला मारहाण करायला सुरुवात केली आणि मारहाण अं, करून माझा पूर्णपणे शर्ट वगैरे फाडला आणि तू ह्या ठिकाणी वर कशाला आलायस, तुझं काय काम आहे, तुला सांगितलं ना ह्या भागात फिरू नकोस, काय करू नकोस. पण माझं त्या देवाच्या दर्शनासाठी आणि त्या पारायणाच्या ह्याच्या नियोजनासाठी मी तिथे गेलेलो होतो. आणि त्याचा परवा दोन तीन दिवसापूर्वी सुद्धा त्यानं एक मला दमबाजी केली होती की तुम्ही ह्यात पडू नका, पडला तर अं, भागात जाईल, अशा दृष्टीनं त्यानं मला, मग मी ते काय लक्ष दिलं नाही. पण आज त्यानं अ- अचानक माझ्या अटॅक केला आणि जीव घेणा असा हल्ला माझ्यावर करण्याचा प्रयत्न केला. त्यातनं स्वतः त्यानं स्वतःचा शर्ट फाडला आणि स्वतः म्हणला चल मी पोलीस स्टेशनला आता दोघं पण अडकायचं, आता मी पण पोलीस स्टेशनला कंप्लीट होतो. स्वतःचे शर्टाचे तिरगाण्या केल्या. त्यांच्याबरोबर ते पा यात्रा कमिटीचे पालीगावचे दळवी म्हणून आहेत, ते त्यांच्याबरोबर होते. दुसरे एक ग्रस्त होते, दुसरे ते त्यांचे चिरंजीव डॉक्टर आहेत, ते एक त्यांच्याबरोबर होते. असे सर्वजण ती लोक तिथं माझ्यावर अचानक हल्ला केला आणि हल्ला करून तिथून ते खाली आले. मी आता आम्ही पहिल्यांदा पोलीस स्टेशनला जातो आणि तुझ्याकडे बघतो आणि दोघं पण हात अडकू, असा हा जीव घेणा माझ्यावर प्राणघातक हल्ला करण्याचा त्यांनी प्रयत्न केला. निश्चितपणे मी सुद्धा या जिल्हा परिषद गटामध्ये किंवा या चोर विभागामध्ये एक नेतृत्व करतो आणि नेतृत्व ही काय कुठल्या राजकारणापायी नाही, एक सामाजिक काम म्हणून मी करत असताना असा समाजाच्या कामाशी येणाऱ्या माणसाला ह्या निवडणुकीच्या निमित्तानं हे जे भाजपचे उमेदवार जे दहशतवादी दहशतवाद जो या विभागात पसरवला जातोय आणि गोरगरीब जनतेच्या नाहक जनतेला त्रास देऊन मतं मिळवण्याचा यांचा आटोक्यात प्रयत्न आहे.
नाही, आता तुमची पुढची प्रक्रिया काय आहे?
पुढची प्रक्रिया मी आता यांना पोलीस स्टेशनला मी माझी तक्रार दिलेली आहे. मला थोडंसं छातीमध्ये असं त्रास होतोय, मी जरा मेडिकल करून मी माझी माहिती एन सी देणार आहे.
अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या Nandani Superfast News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Nandani Superfast News, घटना तुमची, बातमी आमची.